मी सानप पुरुषोत्तम रतन, निमगाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हा माझा 60 दिवसाचा शिमलाचा प्लॉट. ह्या प्लॉटला सगळे प्रोडक्ट धनश्री ॲग्रोचे मी आज वापरत आलेलो आहे. हा माझा माल आहे, हा माझा प्लॉट आहे. तुम्ही मालाची साईज बघू शकता, मालाची क्वालिटी बघू शकता. मी या प्लॉटला पहिल्यापासून इंटेक, ह्युमिस्टार, 1448, N21, 4037, क्विकॉन, डोलसेट, हायड्रोस्पीड, सिलॉन, केल्प हे सगळे प्रोडक्ट वापरलेले आहे आणि त्यापासून पूर्णपणे माझा प्लॉट थ्रिप्स नाही आहे आणि त्याची ग्रोथ, त्याची सेटिंग तुम्ही बघू शकता. सेटिंग दाखवा ना सर. <laughs> मालाची सेटिंग आणि झाडाची क्वालिटी ही एकदम उत्तम प्रकारची आहे. आणि मला सहकार्य करणारे हे टाली साहेब हे वेळोवेळी एक 8 दिवस 10 दिवसांनी माझ्या प्लॉटवरती येतात, मला सहकार्य करतात, सांगतात पुरुषोत्तम सर असं असं वापरायचं आहे. मी त्यांचं ऐकून त्यांच्या नियोजनाखाली हा प्लॉट बनवलेला आहे आणि तो उत्तम प्रकारे आहे. आणि त्याचं मार्केट रेट आणि शेतकऱ्यांना एकच सांगू शकतो का सर्वांनी धनश्री ॲग्रोचे प्रोडक्ट चांगले असल्यामुळे त्यांनी ती वापरावे.
आणि याच्यासाठी तुम्ही बेसल डोसमध्ये काय वापर?
बेसल डोसमध्ये बासाटोक, एलिगॅझॉन आणि त्यात एक काहीतरी आयटम आहे तो एक टाकलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.